खायचंय तुम्हाला? तर यांना पकोडे खायचे. रेडी झालेलो आहोत आणि आपण कुठे चाललेलो आहोत? तर या दोन टिक्की मी मस्त अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि ही आहे आमची विलोली. बघा कशी हसते. तर स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आज आहे संडे, तर महिन्यातला दुसरा संडे, दुसरा संडे म्हणजे आज असतो मदर्स डे. तर आज इंटरनॅशनल मदर्स डे आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. हो ना? तू बोल की मला हॅपी मदर्स डे. नाही बोलणार ना? तुला आता मी काही पकोडेच नाही बनवणार. तर मग चला, मदर्स डेला तर आईसाठी काहीतरी स्पेशल करायचं असतं, परंतु काय हे पोरच लहान आहे. तर श्रेयांशी आणि शौर्यनी सकाळ सकाळीच फरमाईश केली, काय खायचंय तुम्हाला? तर यांना पकोडे खायचे. तर रात्री आम्ही गेलेलो पकोडे खायला, परंतु जिथं आम्ही खातो ते बंद होतं, तर त्याच्यामुळे दुसरीकडे ट्राय केले, परंतु एवढे टेस्टी नाही लागले. तर मग चला, आज आपण बनवणार आहोत मदर्स डे स्पेशल पकोडे आणि सोबतच मी बनवणार आहे पकोड्याची recipe ऑलरेडी आहे आपल्या चॅनलवरती, परंतु आज मी बनवणार आहे Manchurian पाव म्हणजे Chinese vadapav. तर तो कसा बनवायचा ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी चला किचनमध्ये. तर चला मग त्याची recipe शेअर करते. Let's go.
बस कर, बस कर. अरे.
जाईन ना. हे बघा दोन मंकी कसे चिपकलेत मला. चला तर मग साहित्य तर आपल्याला माहितीच आहे. तर मी vadapav कसा बनवायचा म्हणजेच Manchurian पाव ते तुम्हाला सांगते. तर त्यासाठी मी इथं kobi छान खिसून घेतलेला आहे. त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, जेवढी आपल्या हातामध्ये एनर्जी असेल तेवढी सगळी लावायची आणि सगळं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, त्यात क्रिस्पीनेस येतो आणि मग जास्त हे कॉर्नफ्लॉवर किंवा आपण जे बाकीचे इन्ग्रेडियंट वापरतो ड्राय, तर ते जास्त लागत नाही त्यासाठी. तर मग चला तर आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर मग मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतले तर ते ॲड करते. तर आपण लागन तसं पुन्हा ॲड करू. त्याच्यानंतर इथं लाल मिरची पावडर आहे तर ती ॲड करते. पोरांनो, तर आता घरात मुलं म्हणल्यावर धिंगाणा तर असणारच आहे. आणि त्याच्यानंतर इथं मी घेतलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, तर ते पण मी थोडंसं ॲड करते. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट मी छान या कोबीला मस्त मिक्स करून घेते. तर मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यातच मी याच्यामध्ये अद्रक लसूण आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे, तर त्याची पेस्ट मी टाकून घेते आणि ती पण छान अशी मिक्स करून घेते. आणि वरतून थोडंसं मीठ वगैरे मग ॲड करते. थोडंसं हे पहिले रेस्ट होऊन देते, मग मीठ ॲड करते, नाही तर काय होतं मीठ आणि पाणी सुटतं.
आणि जर का आपल्याला थोडासा डार्क रेड कलर पाहिजे तर मग तुम्ही आपला कलर ॲड करू शकता. तर मग मी हा आपला थोडासा टोमॅटो रेड कलर आहे तर तो थोडासा ॲड करेन. तर चला तर मग तुम्ही पाहू शकता मी आपलं असं मिक्सचर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सांगितलं रेड कलर ॲड केला आहे थोडासा टोमॅटो रेड, त्याच्यामुळे छान कलर आलेला आहे. आणि इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. पर्यंत मी तुम्हाला सांगितलं की vadapav बनवायचा आहे, तर vadapav म्हणजे कसं टिक्की तर झालीच पाहिजे. तर मग त्याच्यासाठी मी याच्या छान टिक्की बनवून घेते. आणि पोरांना पकोडे खायचे तर मग थोडेसे पकोडे पण तळते, परंतु तेल गरम होईपर्यंत म्हणलं की छान टिक्की बनवून घेते, तो म्हणजे कसं पटकन होऊन जाईल खायला. तर चला, तर तुम्हाला जर का असं टिक्की बनवून नसेल करायचं तर असं जवळजवळ थोडेसे पकोडे पाडून मग तुम्ही त्याचं पण हे करू शकता. असं काही नाही की आपण टिक्कीच बनवली पाहिजे. तर चला तर मग आपलं तेल छान तापलेलं आहे. आता मी पकोडे गोल नाही करून घेणार, मी असे रँडमली सोडते, मग असं टेक्स्चर छान वाटतं त्या पकोड्यांना रँडमली सोडल्यावरती. इकडं पकोडे आपले फ्राय होत आहेत, तर तोपर्यंत मग सोबतच माझे दोन्ही पण कामं चालू आहेत रँडमली.
मी घुसून देऊ का? मी घुसून देतो. मला नको, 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 नको. खराब खराब मला देतो आणि तांदूळ तू खाते होय. हे मला आहे. कोबी
पण.
दोन चार आम्ही येतो.
चला तर मग आपले पकोडे तयार तळून झालेले आहेत. तर मग मी आता ह्या टिक्की पण छान फ्राय करायला टाकलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता या दोन टिक्की मी मस्त अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. चांगल्या ब्राऊन होऊन द्यायच्या थोड्याशा डार्क, म्हणजे काय होतं हे आतमध्ये पण छान पकलं जातं. तर मग मी ह्या अशा बाकीच्या पण छान फ्राय करून घेते. टाकताना गॅस फुल करायचा, त्याच्यानंतर थोडंसं स्लो करायचं.
तर मी मीडियम गॅसवरती त्यांना छान असं फ्राय होऊन देते, तोपर्यंत इकडे बाकीचं करून घेते. कढई छोटी असल्यामुळे तीन तीनच बसत आहेत. तर मी हे छोटंसं उलताने घेतलं, याच्या साह्याने ते काय होतं चिपकतं जाड असल्यामुळे, मग त्याच्यामध्ये त्यांना हलवायचं आणि मग छान फ्राय होऊन करून घ्यायचे. तर पाहूयात, मी पण हा Manchurian vadapav पहिल्यांदाच बनवते, कारण की आम्ही मोस्टली बाहेर खातो, तर म्हणलं यावेळेस चला आपण ट्राय करूया. तर चला तर मग मी हे दहा बारा vadapav असेच हे अजून दोन तीन आहेत फ्राय करायचे, त्यात तीन आहेत आणि ऑलरेडी दोन हे काढलेले आहेत. तर मग एवढे करून घेतलेले आहेत आणि बाकीचं पीठ तसंच ठेवलं आहे, कारण की यांना उपवास आहे, आज खिचडी बनवायची आहे मला अजून, आणि मग म्हणलं यांना संध्याकाळी मग गरमागरम करून देता येईल. तर मग चला आता vadapav करायचं आहे म्हटल्यावरती थोडंसं पुढचं प्रिपरेशन करूयात. तर त्यासाठी पाव आणलेले आहेत. तर मग तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी पाव वगैरे आणलेले आहेत आणि सोबतच हा आपला टाइमपास म्हणजेच Chinese जी शेव असते तर ती आणलेली आहे थोडीशी, वरतून स्टार्टरला छान होते आणि कधीमध्ये टाइमपास म्हणून पण आपण खाऊ शकतो शेजवान चटणीसोबत. तर मग चला आता हे बाकीचे फ्राय होईपर्यंत आपण प्रिपरेशन करू, म्हणजे कसं गरमागरम छान लागतात. तर मी हे पाव छान असे कट करून घेते आणि सर्व कसं करायचं हा vadapav ते सांगते. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मी शेजवान चटणी घेतलेली आहे, थोडीशी अशी पातळ करायची, म्हणजे काय होतं आपल्याला या पावांना लावायची असते. तर मग मी अशी चटणी लावून घेणार दोन्ही साईडने आणि त्याच्यानंतर ही जी आपण बनवलेली टिक्की आहे तरी ठेवणार. तुम्ही याच्यामध्ये शेव पण ॲड करू शकता जसं आपल्याला आवडेल, किंवा kobi पण ॲड करू शकता.
तर मग आता मी लास्टचा घाणा पण काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मग तुम्ही साईडला खूप सगळी चटणी ॲड करू शकता. चटणी तर लागतेच आपल्याला. त्याच्यानंतर इथं kobi आहे आणि ऑब्वियसली वरतून खूप सगळी शेव. तर या प्रकारे तुम्ही हा Manchurian vadapav, काही जण याला फक्त Manchurian पाव म्हणतात, काही जण Chinese vadapav म्हणतात. तर या प्रकारे तुम्ही हा Chinese vadapav किंवा Manchurian पाव सर्व करू शकता. तर यम्मी लागतो खायला, मला पण आवडतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी पण पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे. बाहेर खातो आपण, परंतु कसं घरी ट्राय करायचं चायनीजचे पदार्थ म्हणजे थोडंसं बाहेर जाऊन खायला बरं वाटतं. तर हा सगळीकडे भेटत नाही आणि मला एकाच ठिकाणचा आवडतो, त्याच्यामुळे मग मी तिथलाच मोस्टली ट्राय करत असते. खाण्याचं माहिती एका ठिकाणची चव आवडली की मग तिथलीच ट्राय करायची. तर मग चला हा मी सर्व करते. आज बहिणीसाठी बनवलेला आहे. का रात्री गेलेलो तुम्हाला सांगितलं पण ते बंद होतं, मग म्हटलं चला घरीच बनवू. मुलं पण पकोडे मागत होते, मग कामात काम जाईल. तर मग चला आता हे खाऊन वगैरे घेतो, थोडंसं रेडी होतो नंतर, आणि मग नंतर आम्ही कुठे जातोय काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मग चला आता वाजलेले आहेत एक वाजून गेलेला आहे, सव्वा एक वाजलेले आहे आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि आपण कुठे चाललेलो आहोत? चला म्हणलं बाहेर एवढं ऊन आहे तर पोरांना थोडंसं थंड करून आणावं. मग आम्ही चाललेलो आहोत. लास्ट टाइम आम्ही जिकडे गेलेलो तर तिकडे छोटीशी picnic काढतो अशीच आमची मुलांसोबत. तर मग चला आता आम्ही निघतोय का गो.
मी पप्पासोबत टाकलं मला.
अरे पप्पा पण येणार आहे. तर मग चला आता आम्ही निघतो.
वीर पण
चला तर मग फायनली आता आम्ही इथे आलेलो आहोत. तर आम्ही दरवेळेस जातो ना तर ते काहीतरी पोलिसांनी बंद केलं.
ये इकडे ये.
कशामुळे बंद केलं हो?
उन्हातानाचं कोणी बुडायचं.
काय पोलीस पोलीस म्हणल्यावरती काय विषय का, पोलिसांनीच बंद केलं. आणि चांगलं ती तिथं छान जागा होती पण ती बंद केली. आता आम्ही या साईडला आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. आणि झाडाखाली आहे त्याच्यामुळे मग इथं थांबलोय. मग चला आता जातो इथं खाली पाण्यामध्ये आणि मग सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलंच आम्ही कशी मस्ती करतोय काय ते सगळं. तर चला मग जाऊयात आता. शकता आता शौर्य आतमध्ये उतरलेला आहे. काका पोहायला शिकवतील तुला. आणि इथं आमचं बिस्किट साईडलाच बसलेलं आहे. श्रियांश चल ना. आणि इथे बघा श्रियांशचं काय चाललंय. नुसते दगड नाही टाकायचे. इथं पार्टी वगैरे करतात, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता साईडला कसं मेसअप केलं.
तिला धरा हो तुम्ही. लागलं?
Water
हम्म, वन्स मोर. आणि इथं बघा कोण बसलंय, मंकी. हस की आता तरी, हस ना,
भाव तेच
हस नाही त्या पाण्यात ओढून घेईल.
तेच भाव है.
वरडा ना, वाचवा वाचवा, वरडा. तर आता आम्ही इथे बसलेलो आहोत आणि इथं पाण्यामध्ये फिश आहेत छोटे छोटे. तर असं शांत बसलं ना तर खाली नाही करतात, म्हणजे फ्री मध्ये मसाज पण होऊन जातो. तर पाहूया.
काय एवढा घाबरतो?
पाय मोकळे सोड की चा चोरून बसले आणि बसले. हा, अशी पुढं मोकळे सोड, पुढं सोड पुढं. हा, आणि टेकव खाली.
तर चला मग आता आम्ही तिथून निघालेलो आणि इथं रस्त्यामध्ये थांबलो होतो म्हणजे उसाचा रस पिण्यासाठी. तर मग आता इथे आम्ही रस पितो आणि हे दोघं बघा मंकी कशी बसले. तुम्हाला प्यायचा आहे का रस? रस प्यायचा आहे? आणि ते फुटलं त्यांचं तर भरून द्यावं लागेल बॉक्स. तर चला मग आता आम्ही थोडासा रस पितो आणि मग घरी जातो. मग बोलेल घरी गेल्यावरच तुमच्यासोबत. तर चला तर मग मगाशी आम्ही तिकडून आलो, थोडासा आराम वगैरे केला कारण की खूप मस्ती केलेली. किती मस्ती केली, मज्जा आली ना?
लई लई. हा, असे तर लई ओरडत होता.
हा. आणि श्लियाश तर काय घाबरतोच पाण्याला, त्याच्यामुळे काय साईडलाच बसून होता हो ना. तर मग चला त्याच्यानंतर थोडासा आराम वगैरे केला, चहा पाणी वगैरे झालं आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केलेला आहे, सकाळचं होतं थोडासा. आणि मग थोडीशी खिचडी वगैरे केलेली आहे. तर मग चला मटकीची भाजी आणि भाकरी यांचा उपवास सोडायचा आहे त्याच्यामुळे. चला तर मग आम्ही छान जेवण वगैरे करतो. मग थोडं मगाशी काय नाही बहिणीचं क्लीनअप वगैरे करून दिलं थोडंसं, तर एवढा काही इफेक्ट नाही दिसत आहे कारण की तोंडावरती पण असते
नालायक आहे काय?
आहे ना. मम्मा कशी दिसते रे? हा जरा बरी दिसते ना. हा तर बघा लहान मुलं नेहमी खरं बोलतात, खोटं बोलत नाही. तर मग चला ना त्यांच्या बॅगा वगैरे पॅक केलेल्या आहे, आता उद्या हाकलून द्यायच्या आहे त्यांना. मारू नको बिस्किट लागणार गप्प बस. तर मग चलो दिसत असेल थोडासा आलाय तरी हातगुणाचा पण परिणाम असतो, त्याच्यामुळे थोडाफार आलाच असेल हो ना.
तर तुम्हाला
हिरू मम्मा कशी दिसतीये?
करत होता.
हा तर चला मग जेवण वगैरे करतो आम्ही आणि मग चला याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो.
छान छान करते विरू, छान दिसते विरू.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Bye bye.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye.
Good night.